काय सांगाल
जरा मोबाईल बंद करा सगळे.
काय सांगाल आज तुमची जी शहापूरला सभा होती एकतीस तारखेची, लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान तुम्ही अपक्ष उमेदवारी घेणार आहेत, त्याचा निर्णय काही घेतला आहे का?
अजून मी अधिकृत निर्णय परत गेलेलो नाही. पडघ्याला टावरेंची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर तातडीने त्याच वेळेला एक प्रतिक्रिया मोठी जबरदस्त झाली. जवळजवळ दीड हजार कार्यकर्ते एकत्रित आले. कार्यकर्त्यांनीच मिटिंग लावली होती. ती एका विशिष्ट जातीची जमातीची नव्हती, तर त्याच्यामध्ये सबंध बहुजन समाज, अल्प अल्पसंख्याक समाजाचे प्रतिनिधी सबंध सहभागी होते. लोकांची भूमिका किंवा प्रतिक्रिया त्यावेळेला जी काही बाहेर आली ती अत्यंत संतप्त होती. त्या संतापाचं प्रथम कारण होतं की ज्या उमेदवारांनी वारंवार पक्षाच्या बरोबर गद्दारी केलेली आहे, किमान सहा निवडणुकांमध्ये त्यांनी गद्दारी केलेली आहे आणि सहा निवडणुकांमध्ये गद्दारी केलेल्या जनाधार नसलेल्या उमेदवाराला तिकीट कसं मिळालं? त्याचबरोबर दुसरा चर्चेचा मुद्दा होता का ज्या उमेदवारांनी चौदाच्या निवडणुकीमध्ये तीन लाख मतं काढून एक मोठा जनाधार पक्षाला उपलब्ध करून दिला होता, त्या उमेदवाराला म्हणजे मला का गाळलं गेलं, ह्या संबंधामधली ती चर्चा होती. आणि त्यामध्ये साधारणपणे असं ठरलं गेलं की आपण एक हजार बाराशे माणसं म्हणजे मतदारसंघ होऊ शकत नाही. मी स्वतः व्यापक भूमिका घेतली, कारण हा जो निर्णय होता हा काँग्रेस पक्षाच्या परंपरेला, इभ्रतीला शोभणारा नव्हता. कारण आम्ही काँग्रेस पक्षामध्ये जो काही प्रवेश केला तो प्रवेश अशासाठी केला होता की प्रदीर्घ माझी जी वाटचाल झालेली आहे ती वाटचाल लक्षात घेऊन जवळजवळ माझं आजचं जे राजकीय किंवा सामाजिक करिअर आहे हे बेचाळीस वर्षाचं आहे. त्यावेळेला असं आपण मानू का ते त्यावेळेला साधारणपणे एक पस्तीस वर्षाचं होतं. पस्तीस वर्षाचा अनुभव लक्षात घेऊन ह्या भागात दुर्लक्षित दुर्लक्ष केलेला समाज म्हणजे कुणबी समाज आहे, भूमिपुत्रांमध्ये आगरी समाजाचा समावेश होतो, तेली आहेत, तांबोळी आहेत, अठरा पकड जाती आहेत. त्याचबरोबर हा मतदारसंघ जो शहरांमध्ये पण आहे तिथल्याही प्रश्नाला बगल देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी वेगवान न्याय मिळाला पाहिजे जनतेला, ही भूमिका घेऊन आम्ही काँग्रेस पक्षात प्रवेश केला. माझ्या प्रवेशाच्या वेळेला पूर्ण मंत्रिमंडळ आलेलं होतं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली. त्यावेळेला आम्ही ह्या संबंध भूमिपुत्रांचे प्रश्न सुटावे म्हणून आम्ही एक लेखी स्वरूपाचा अजेंडा दिलेला होता त्यांच्याकडे. सत्तेत सहभाग आणि ह्या भागातल्या शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे प्रामुख्याने हे मुद्दे घेतलेले होते. तर त्या मुद्द्याला ठीक आहे, काँग्रेस पक्षाची सत्ता गेली, सत्ता गेल्यामुळं एक प्रकारे आमचे प्रश्न सोडवण्याच्या संबंधामध्ये काँग्रेस पक्षाला यश आलं नाही. परंतु त्यानंतर आम्ही सातत्याने आंदोलनं करून काँग्रेस पक्षाला जनाधार प्राप्त करून देण्याचा मी सातत्याने गेल्या पाच वर्षामध्ये प्रयत्न केला होता.
आणि तीन लाख मतं मिळालेल्या उमेदवाराला तिकीट न मिळणं आणि सातत्याने जनतेच्या बरोबर कर्जमुक्तीसारखे प्रश्न, या भागात समृद्धी मार्गाची जमीन संपादन करताना झालेला अतिरेक, वापरलेलं पोलीस बळ याच्या विरोधामध्ये सातत्याने आवाज उठवणाऱ्या माणसाला तिकीट नाकारला गेल्याचा एक मोठा संताप जनतेमधून आता बाहेर आलेला आहे. मी आपलं ह्याच्यावर पण लक्ष वेधीन की मला तिकीट देण्यासाठी स्वतः राहुल गांधी आले होते. आपल्याला माहिती आहे की त्या ठिकाणी किमान एक लाखभर लोक त्यावेळेला जमा झाली होती आणि त्यावेळेला त्यांनी फार मोठ्या विश्वासाने मला तिकीट दिलं होतं. आता तिकीट नाकारण्याचं नेमकी कारण काय हा माझा मुद्दा मी श्रेष्ठींना विचारला. ज्या वेळेला पडघ्याची बैठक झाली, विविध राजकीय पक्षांच्या, सामाजिक संघटनांच्या नेत्यांच्या बरोबर माझ्या गाठीभेटी सुरू झाल्या, तसं काँग्रेस पक्षामध्ये देखील मोठी हलचल माजली. परवाच्या दिवशीच बी एम संदीप जे आमच्या कोकणाचे प्रभारी आहेत, केंद्राने पाठवलेले, आणि मल्लिकार्जुन खरगे यांच्याबरोबर खरगेंच्याबरोबर माझी फोनवरून चर्चा झालेली आहे आणि बी एम संदीप यांच्याबरोबर माझी प्रत्यक्षात जवळजवळ दीड तास चर्चा झालेली आहे आणि त्या चर्चेतून आतापर्यंत ह्या मिनिटाला काहीही निष्पन्न झालेलं नाही. आणि ते निष्पन्न झालेलं नाही तर बावीस तारखेच्या सभेमध्ये मी डायरेक्ट सांगितलं होतं का पुढच्या भूमिकेचा आम्हाला काहीतरी विचार करावा लागेल. मी अल्टिमेटम दिला होता पक्षाला की तुम्ही हा उमेदवार बदला, उमेदवार बदला. त्याचबरोबर काँग्रेस पक्षामध्ये हे तिकीट देताना ज्या पद्धतीने कुठले निकष वापरले गेलेले आहेत ते निकष पक्षाच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून पोषक ठरणार नाही आणि त्यामुळं उमेदवार बदलून त्याचं तुम्ही भरपाई करा आणि हजारो कष्टकऱ्यांवर हा जो काही अन्याय केलेला आहे आपण माझी उमेदवारी नाकारून तो दुरुस्त करा. ह्या मिनिटापर्यंत दिलेली उमेदवारी रद्द करण्याच्या संबंधात माझ्याशी कुणीही संपर्क केला नाही. माझी जबाबदारी बनते. आज जी मी सभा बोलवलेली आहे ही सभा भूमिपुत्रांची आहे, कष्टकऱ्यांची आहे, शेतकऱ्यांची आहे, अल्पसंख्याकांची आहे आणि या साऱ्या घटकांना आज मी विश्वासात घेणार आहे आणि त्यांना मी विचारणार आहे की ह्या पुढची माझी भूमिका कशी असली पाहिजे. कारण मी व्यक्तिगत राजकारणात कधीही स्वतःच्या हिताचा विचार न केलेला कार्यकर्ता आहे. बेचाळीस वर्षाचं माझं आयुष्य तसंच आहे आणि त्यामुळं आजही मी जे काही करीन ते इथल्या आलेल्या जनतेला मी विचारणार आहे. कुणालाही डिझेलचे पैसे दिलेले नाहीत, कुणालाही गाड्या पुरवलेल्या नाहीत, कुठलाही बॅनर वापरलेला नाही, कुठलाही झेंडा वापरलेला नाही आणि त्यामुळे विशिष्ट जातीची किंवा एखाद्या समूहाची बैठक नाही, तर ही बैठक सबंध बहुजन समाजाची आहे. इथून जे काही दिशा दिग्दर्शन होणार आहे, आज इथं कुठलाही मोठा पुढारी मार्गदर्शन करणार नाही.
आता तुमची भूमिका काय आहे?
ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलं होतं का अ, जर कधी तुम्ही निवडणूक लढवणार तर तुम्ही अ, काँग्रेस पक्षाचे सर्व जे पद आहेत तुम्ही राजीनामे देणार असल्याचं झालं.
अर्थातच आज मी राजीनामा देतोय. ह्या सभेमध्ये, आता होणाऱ्या सभेमध्ये पदांचा मी राजीनामा देणार आहे. मात्र मी काँग्रेस पक्षात ह्या मिनिटालाही सक्रिय आहे. प्राथमिक सदस्यत्व माझं मी ठेवलेलं आहे आणि महाराष्ट्रात मी जो काही पाठिंबा त्यांना दिलेला आहे त्याचाही मी अजून कुठलाही निर्णय केलेला नाही. तो निर्णय करताना मला संबंध महाराष्ट्रातले आमचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना मला विश्वासात घ्यावं लागणार.
कोणत्या कोणत्या पदावरून तुम्ही पूर्ण अ, राजीनामा देतात?
राजीनामा देतो.
आज मी सगळ्या पदांचा राजीनामा दिला आहे. मग मी जे पदं उल्लेख केलेले आहेत ह्या ठिकाणी त्याचा मी राजीनामा देणार आहे. आणि मी हा खुला हे ठेवलेला आहे की मी काही कार्यकर्त्यांना मी काँग्रेस पक्षात पाठवले होते ते टप्प्याटप्प्याने आत्ता माझ्याकडे रत्नागिरी जिल्ह्याच्या सगळ्या पक्षाचे सगळ्या पदाधिकाऱ्यांचे राजीनामे आलेले आहेत. ठाणे जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी तशाच पद्धतीची अजून मी कोणालाच माहिती दिली नाही. आता प्रसारमाध्यमांशी पहिल्यांदा बोलतो, सभेत बोलण्याच्याही आधी, कारण त्याचा मी सर्वस्व मी जबाबदार आहे की ही पदं मी घेतली होती, त्याचा रिझाईन मी स्वतः करू शकत होतो, परंतु पक्षाचा राजीनामा देताना अगर पाठिंबा काढताना मला माझ्या संघटनेला विश्वासात घ्यावं लागलं.
आजचा तुमचा कोणता निर्णय राहणार आहे येत्या लोकसभेसाठी?
मी आज सभेत बसणार आहे, आता लोकांना विश्वासात घेतोय, काय सूचना येतात ते मला पाहाव्या लागतील. चार पाच पर्याय आम्ही समोर ठेवणार आहोत, त्यातले आठ पर्याय आता मी वाचून दाखवणार आहोत. स्वबळावर जायचं आहे की काँग्रेस पक्ष जर काही बदल करत असेल तर ते पाहायचं आहे आम्हाला. समजा भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या संबंधात पण खूप मोठी ओरड चालू आहे, आमचे प्रश्न तर आम्हाला सोडवायचेच आहेत. आम्हाला सगळे पर्याय खुले आहेत. समविचारी पक्षांच्या बरोबर पण जाऊ शकतो आम्ही, वेळ पडली तर, वेळ पडली तर इंडिपेंडंट पण लढू शकतो, परंतु इंडिपेंडंट लढताना आम्हाला प्रिकॉशन घ्यावं लागेल की हे यशस्वी झालं पाहिजे. मी जर हरलो तर एक शेतकऱ्याचा मुलगा धनदांडग्यांनी पाडला असा वाईट मेसेज लोकांमध्ये जाण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याचं प्रिकॉशन घेतोय. ठीक आहे.